श्री स्वामी समर्थ. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमात्मा साधन, पंथ सुलभ होत असे. किती सुंदर वाक्य स्वामींनी आपल्या या स्वामी चरित्रामध्ये सांगितलं आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कुणाकडेही हात पसरायची गरज नाही. तुमच्यासमोर सर्व काही स्वामींनी ठेवलं आहे. तुम्ही फक्त शुद्ध अंतःकरणाने एकाग्रचित्तेने जर स्वामींचं चरित्र वाचलं तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं आणि त्या ज्ञानाने तुम्ही सर्व काही या जीवनाचा भवसागर पार करू शकता, असं स्वामींनी आपल्या स्वामी चरित्रामध्ये सांगितलं आहे. किती सुंदर एक एक वाक्य स्वामींनी आपल्या चरित्रामध्ये सांगितलं आहे. या ताईंच्यासोबत देखील असंच काही आज घडलेलं आहे. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती आज शहारे उभे राहणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी जे काही आहे ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादामुळे आणि स्वामी आयुष्यात आले म्हणून आज इथपर्यंत आहे. नाहीतर आज मी तुमच्यासोबत बोलू शकत नव्हते. आज हा अनुभव सांगताना हृदय खरंच खूप भरून येत आहे. डोळ्यातून अश्रू वाहत आहे, अंगावरती शहारे उभे राहत आहे. किती अगाध लीला स्वामींची आहे. पण स्वामी परीक्षाही तेवढीच बघतात. या परीक्षेमध्ये आपल्याला पास व्हायचं असतं. शेवटच्या क्षणी चमत्कार होतो, पण तोपर्यंत खूप म्हणजे खूप धैर्याने राहावं लागतं. स्वामी भक्तांनो, जेव्हा माणूस दुःखाने ग्रासलेला असतो त्यावेळेसच आपण महाराजांच्या सानिध्यात येत असतो. माझ्या बाबतीत देखील असंच झालं. मला माझे आई वडील हे खूप साधे भोळे गरीब घरचे. आम्हाला भाऊ नाही, आम्ही तिघीजणी बहिणी. मी सर्वात मोठी होते. त्यामुळे माझं लग्न हे वयाच्या 16व्या वर्षीच करून देण्यात आलं. मामाने स्थळ बघितलं आणि माझं लग्न करून देण्यात आलं. लग्न झाल्यानंतर मला फार काही कळतही नव्हतं आणि स्वयंपाक देखील येत नव्हता. माझ्या सासूबाई मला फार त्रास द्यायच्या, खूप जबाबदारी आणि विशेष म्हणजे माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करत होते. या सर्व माझ्यावरती मला काहीच कळत नव्हतं की काय करावं, कसं करावं. खूप सारे मला मारहाण करत होते. खूप डिप्रेशनमध्ये मी चालले होते. तरी मी संसार करत होते, धैर्याने राहत होती. मला एक मुलगा झाला. मुलगा 5 वर्षाचा झाला आणि माझ्या सासूने आणि मिस्टरांनी माझ्यावर ते खूप सारे घाणेरडे आरोप केले आणि मला घराबाहेर काढून देण्यात आलं. मुलासोबत मला काढून देण्यात आलं आणि मी घरी आले.
इकडे माझ्या माहेरी आल्यानंतर माझे वडील इतके साधे भोळे आहे की ते भांडूही शकत नाही, इतके साधे भोळे. आई सतत आजारी असते. दोघी बहिणींचेही लग्न झाले, त्यांच्याकडे बघायला कोणी नाही. त्यांना माझं टेन्शन वाटू नये म्हणून मी माझ्या चेहऱ्यावरती कधीही दुःख दाखवलं नाही. हसतमुख राहत होती, आईची काळजी घेत होती, वडिलांना धीर देत होती, मीच जणू काय सांभाळत होती. त्या दरम्यान माझ्या आयुष्यामध्ये स्वामींचे आगमन झाले. स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले तर मी तिथे आईच्या घरी शेतामध्ये दुसऱ्यांच्या शेतात कामाला जात होती. कामाला जात असताना अशा ज्या ताई होत्या त्या खूप सेवा करायच्या. त्या स्वामींविषयी सांगायच्या आणि मोबाईलवरती स्वामींचे अनुभव, त्यानंतर स्वामीचरित्र, तारक मंत्र त्या मोबाईलमध्ये लावायच्या आणि आम्ही ते ऐकत असायचो. आणि तेव्हा स्वामींची मला गोडी लागली आणि त्यांनी सांगितलं की हे बघ, तुझ्या आयुष्यात देखील सर्व काही चांगले होईल, तुझे मिस्टर तुला घ्यायला येतील, सर्व व्यवस्थित होईल, तुझा संसारही व्यवस्थित होईल, फक्त तू महाराजांची सेवा कर, असं ताईंनी मला सांगितलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो माझी सेवा सुरू झाली. नामस्मरण, तारक मंत्र म्हणणे आणि महाराजांची सेवा करणे अशी सेवा सुरू झाली. ताईंनी मला स्वामींचा एक छान फोटो दिला, स्वामीचरित्र दिले आणि एक माळ दिली. जणू काय माझ्या आयुष्यामध्ये आज प्रकाश पडला असं वाटत होतं. पण माझे दुःखही फार होते, खूप संकट होते. स्वामींपुढे मी रडत होती, दुसरं कुणालाही सांगत नव्हती. मी कधीही धीर सोडला नाही, कंटिन्यू सेवा करत राहिले. मी कुठेही प्रश्न उत्तर केले नाही की कुणालाही काहीच प्रश्न सांगितला नाही. जी मला आवडेल ती सेवा मी करू लागली, संकल्पित सेवा करू लागले. अक्षरशः रात्र रात्रभर मी पारायण करू लागली स्वामींचे. त्यामध्ये 6 महिन्याचा काल पलटून गेला, पण तरी काहीच अनुभव नाही, कुठलाही पॉझिटिव्ह हे नाही. त्यावेळेस माझे कामाचे पैसे जमा झाले म्हणून मी कोर्टामध्ये हे केलं, केस टाकून दिली. ज्यावेळेस कोर्टामध्ये केस टाकली, माझ्या सासरचे सर्वजण आले आणि मला खूप धमकावून गेले. तू जर आता आम्हाला त्रास दिला तर आम्ही तुला काय करू हे सांगता येणार नाही, तुझ्या मुलाला तुझ्यापासून लांब करू, असं ते म्हटले. त्यावेळेस मला खूप भीती वाटली. त्यानंतर मग माझी सेवा ही सुरूच झाली होती. सेवा मी खूप करत होते. स्वामींकडे काहीच तक्रार करत नव्हते की माझ्याच आयुष्यामध्ये असं का घडतं, असा हा प्रश्न मी स्वामींना कधीही विचारला नाही. स्वामींवरती नितांत विश्वास होता, श्रद्धा होती. ज्यावेळेस तारक मंत्र म्हणायचे त्यावेळेस वाटायचं की नक्की अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं मनामध्ये यायचं. आणि मग तरी देखील मी स्वामी सेवा करू लागले. असे बघता बघता 2-3 वर्षाचा काळ पलटून गेला. मुलगा मोठा होऊ लागला होता. मुलाला जिल्हा परिषद शाळेमध्ये मी टाकलेलं होतं. मुलगा शाळेत जायचा, कामाला जायची मी आणि स्वामींची सेवा करायची. स्वामींच्या सेवेने एक खूप मोठा अनुभव आला. माझ्या आईची प्रकृती ही व्यवस्थित झाली. आई एकदम ठणठणीत बरी झाली आणि वडीलही मोलमजुरीला जात होते. त्यामुळे घरी व्यवस्थित आता चालू झालं होतं. कारण जे हॉस्पिटलला पैसे जात होते ते पैसे आमचे आता वाचू लागले होते. आणि माझ्या आईला माझी प्रचंड काळजी वाटायची की हिचं कसं होणार आम्ही गेल्यानंतर, असं तिला वाटायचं. मी त्यांना म्हणायचे की हे बघ आई, तू काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको. महाराज जर कोणी जरी नसलं तरी स्वामी आई माझ्यासोबत आहे. एक परमात्मा आपल्यासोबत असल्यानंतर काय घाबरण्याची गरज आहे, कुणाचाही आधाराची गरज नाही, प्रत्यक्षात स्वामी माझ्यासोबत आहे असं मी आईला सांगायची. त्यानंतर स्वामी भक्तांनो बघता बघता 5 वर्षाचा काल पलटून गेला. 5 वर्ष मी स्वामींची नितांत खूप मनोभावे सेवा केली, पण मला 5 वर्षात कुठलाच अनुभव आला नाही. त्यानंतर स्वामी भक्तांनो 5 वर्षांनी जणू काय महाराजांना माझी दया आली असं म्हणायला देखील हरकत नाही. 5 वर्षानंतर अचानक माझे मिस्टर घरी आले. जो माणूस मला फोन उचलत नव्हता, माझ्याशी बोलत नव्हता, खूप रागराग करत होता, त्याच्याकडून मी पूर्णपणे अपेक्षा सोडून दिल्या होत्या की तो कधी येईल असं वाटलंही नव्हतं. महाराजांकडे तर मी मागतही नव्हती की त्याने यावं आणि मला घेऊन जावं असं मी कधी महाराजांना म्हटलीच नाही. फक्त तुम्ही सोबत राहा, मला भीती वाटू देऊ नका, एवढंच स्वामींना मी म्हणत असायची. तो माणूस घरी आला आणि म्हटला की चल घरी जायचं आहे, तुला मी घेण्यासाठी आलो आहे असं ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस मला विश्वासच बसेना. मी त्यांना म्हटलं हे बघा, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, पण तुम्ही व्यवस्थित राहायचं. त्यानंतर महाराजांची सेवा मला करून द्यायची. मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहे, मी सेवा करणार, नॉनव्हेज वगैरे काहीच करणार नाही असं मिस्टरांना सांगितलं. त्यावेळेस ते सर्व काही हो म्हटले की मी सर्व काही करायला तयार आहे, तू फक्त टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, मी करेल म्हणे सर्व असं म्हटले. गोड गोड मला बोलले. सर्वांशी बोलून आम्ही सर्व, माझे मामा वगैरे सर्वजण आले, बैठक बसली, सगळ्यांना खडसावून घेतलं, सर्व सांगितलं आणि मला पाठवण्यात आलं. माझी आई खूप डसडस रडत होती की आता कसं होणार, काय होणार, काहीच पुढं माहीत नव्हतं. मी आईला म्हटलं हे बघ आई, मी एकटी चालली नाही, महाराज माझ्यासोबत आहे. कारण मी स्वामीचरित्र माळ घेऊन चालली होती. महाराज माझ्यासोबत आहे, महाराज मला घेऊन जात आहे, तर तू कशाला टेन्शन घेते, तू फक्त तुझ्या प्रकृतीची काळजी घे, बाबांकडे लक्ष दे असं मी आईला म्हटले. आणि चल आता मी जाते असं आईला म्हटले. महाराजांना घेऊन मी निघले, गाडीवर बसले आणि माझा प्रवास तिकडे सुरू झाला. सासरी गेले, तिथे महाराजांना ठेवलं. आता महाराजांचा फोटो माळ माझ्याकडे काहीच नव्हतं. तर मग एक दिवस असंच आम्ही बाहेर गेलो तर मिस्टरांना म्हटलं की मला महाराजांचा फोटो घ्यायचा. तर ते म्हटले नाही, ते बाबाचा फोटो वगैरे काही घ्यायचा नाही, तुला करायची सेवा तर तशीच कर. माझा तो फोटो तसाच राहून गेला.
आणि स्वामी भक्तांनो, असं आश्चर्य घडलं की माझ्या ज्या नणंदबाई होत्या त्या अशाच फिरत फिरत अक्कलकोटला गेल्या होत्या आणि त्यांनी महाराजांची खूप छान मूर्ती आणली होती, पण त्यांच्या घरामध्ये कोणीही त्यांना ती मूर्ती ठेवू द्यायना. आणि त्यांना माहीत झालं होतं की मी सेवा करते, तर त्या मला म्हटल्या की माझ्याकडं मूर्ती आहे, मी तुम्हाला देऊ का? मला फार आनंद झाला की अक्कलकोटवरून प्रत्यक्षात स्वामी महाराज घरी आले म्हणून मला खूप आनंद झाला. मी म्हटलं, हो ताई, मला द्या तुम्ही ती मूर्ती, मी ती खूप सांभाळेन त्या मूर्तीला, असं म्हटले. आणि त्यांनी ती मूर्ती घरी आणली. महाराज प्रत्यक्षात घरी आले आणि आणखी सेवेला जोर आला, खूप सेवा सुरू झाली. पण हळूहळू पुन्हा बे एक बे आणि बे दुने चार तेच होऊ लागलं. मिस्टर पुन्हा तसेच वागू लागले, मिस्टर पुन्हा ड्रिंक करू लागले. फक्त 15च दिवस माझ्यासोबत ते चांगले राहिले असेल, त्यानंतर पुन्हा जे करायचं त्यांना तेच ते करू लागले. मला फार टेन्शन आलं की आता पुन्हा तेच सुरू होणार. आता मुलगा तर मोठा झाला होता, त्याला सर्व काही कळायला लागलं होतं, त्यांनी आता असं करू नये असं खूप वाटायचं, पण पुन्हा तेच करू लागले. मग मी त्यामध्ये काय झालं की असंच यूट्यूबला व्हिडिओ बघितले आणि श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करण्याची फार इच्छा झाली की या पारायणाने खूप सारे बदल होतात, याच्यामध्ये जीवन कसं जगायचं हे सर्व काही सांगितलं आहे, म्हणून मला हे पारायण करायचं होतं. मग मी काय केलं की पारायण करायला सुरुवात केली. मिस्टरांना सर्वांना सांगितलं की माझ्या घरामध्ये पारायण चालू आहे, तुम्ही फक्त 7 दिवस दारू पिऊ नका आणि मांसाहार घरामध्ये आणू नका, असं मी पहिल्याच दिवशी माझ्या मिस्टरांना सांगितलं. पण म्हणतात ना, देव देखील आपली खूप परीक्षा बघत असतो. एखादा आपण जर काही करत असो तर देव देखील तेवढीच परीक्षा आपल्याकडून करून घेत असतो. आणि स्वामी भक्तांना मी पारायणाला बसले. पारायणाला बसल्यानंतर दुसरा तिसरा दिवस असेल आणि माझ्या मिस्टरांनी खूप सारं मांसाहार आणलं आणि ड्रिंक करून घरी आले. त्यांना अक्षरशः चालता देखील येत नव्हते. जोरजोरात मला आवाज देऊ लागले. मी तर वाचतच होते. वाचन बंद केलं आणि थरथर काप करून मी दरवाजा उघडला. तर हे पुढचं बघून मला खूप वाईट वाटलं की यांनी हे केलं. आणि जी हातामध्ये पिशवी बघितली तर मला आता खूप थरकाप झाला की आता साक्षात परब्रह्माचं पारायण घरामध्ये लावलं आहे आणि यांनी हे मांसाहार आणलं, आता काय होणार. खूप मला टेन्शन, खूप खूप म्हणजे खूप काळजी वाटू लागली. मला त्यांनी सांगितलं आत्ताच्या आत्ता मला हे बनवून दे. मी खूप नाही म्हटले की मी करणारच नाही, माझं पारायण चालू आहे. त्यांनी मला खूप मारहाण केली की करून दे, नाही केलं तर मी तुझा जीव घेईल, असं ते मला म्हणू लागले. मला फार टेन्शन आलं, खूप रडू लागली, डोळ्यातून खूप पाणी येऊ लागलं की आता काय करावं, नाही केलं तर तिकडूनही हे आहे आणि केलं तिकडूनही आहे, देवा मी काय करू, स्वामी मार्ग दाखवा, काहीतरी करा, असं म्हणून खूप रडत होती. माझी इच्छा नाही पण मला हे जबरदस्ती करावं लागणार आहे, आता मी तुम्हीच सांगाल तसं मी करेल, असं मी म्हटले. डोळे बंद केले, महाराजांचं नामस्मरण केलं, श्रीपाद प्रभूंना आठवलं. त्यानंतर स्वामी भक्तांना मी जे मटण शिजायला टाकलं, 2 तास झाले, 3 तास झाले, ते मटण शिजतच नव्हतं.
कोंबडीचं मटण होतं, तुम्हाला माहीत आहे मटण किती लवकर शिजतं कोंबडीचं, पण कुकर उघडून बघितलं की ते मटण कच्चंच असायचं, शिजलेलंच नसायचं. मी त्यांना म्हटलं की हे बघा मटण शिजत नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की तू मुद्दाम करत आहे, गॅस बंद ठेवत असेल असं ते म्हटले. मी म्हटलं आता ह्यावेळेस तुम्ही तुमच्या हाताने करा असं बघा. मग त्यांनी कुकर लावलं, बघितलं तर 2 तास बघितलं तरी मटण शिजलंच नाही आणि तरी त्यांच्या डोक्यामध्ये काहीच प्रकाश पडाना. मला ते कळालं, प्रत्यक्षात परब्रह्म भगवान इथे बसलेले आहे, त्यांना हे मान्य नाही आणि हे जबरदस्ती करून घेत आहे असं मी त्यांना सांगत होते. पण त्यांनी मला पुन्हा एकदा खूप जोरामध्ये मारलं की तूच करते. त्यांनी ते कुकर घेतलं आणि बाहेर त्यांच्याच हाताने फेकू दिलं. त्यानंतर ते रागामध्येच घराच्या बाहेर पडले. मला खूप टेन्शन आलं, मी खूप रडू लागले. राहिलेले अध्याय मी पुन्हा वाचले, पूर्ण अध्याय मी रडत रडत वाचले. काय वाचत होते ते कळत नव्हतं, पण वाचत होते. डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. पण मी महाराजांना म्हटलीच नाही की माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का, का बरं मला हे माझ्या आयुष्यात आलं. कारण मला माहीत होतं, वाचन केल्यानंतर मला हे ज्ञान प्राप्त झालेलं होतं की हे माझे भोग आहे. पूर्वजन्मी मी काहीतरी खूप मोठं पाप केलं, त्याचं फळ हे मला आता मिळत आहे, ते मला भोगणं प्राप्तच आहे असं मला कळालं होतं. त्यामुळे महाराजांना कुठलंही मी काहीच केलं नाही. रडत रडत ते वाचलं. त्यानंतर माझे मिस्टर घरी आलेच नाही. संध्याकाळ झाली तरी मिस्टरांचं घरी आलेच नाही. त्यामुळे खूप टेन्शनही येऊ लागलं की नेमकी काय झालं असेल. आणि त्यानंतर मला 10 ते 11च्या दरम्यानमध्ये मला एक फोन आला की तुमच्या मिस्टरांचं खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये ते आहे, तुम्ही लवकर या असं म्हटले. मला खूप भीती वाटली. मी तशीच धावत पळत हॉस्पिटलमध्ये गेले. बघितलं तर मिस्टरांच्या डोक्याला प्रचंड मार लागला होता, खूप रक्तस्राव त्यांचा झालेला होता, एवढा मोठा ॲक्सिडेंट त्यांचा झालेला होता. डॉक्टरांनी CT scan वगैरे केलं तर म्हणे पेशंट कोम्यात जाऊ शकतं, त्यांचं तातडीने ऑपरेशन करावं लागेल, त्यांना रक्तही द्यावं लागेल असं डॉक्टर बोलत होते. मी म्हटलं काही करा, कसंही करा, पण माझ्या मिस्टरांना वाचवा. कारण एका बाईच्या जीवनामध्ये नवऱ्याचा किती मोठा आधार असतो हे एक बाई जाणू शकते. कसाही नवरा असो, कितीही त्रास देत असो, पण जोपर्यंत बाईचा नवरा तिच्यासोबत आहे तोपर्यंत समाज तिच्याकडे चांगल्या नजरेने बघतो. ज्या दिवशी तिचा नवरा जातो त्यावेळेस तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाचा बदललेला असतो. मी स्वामींकडे असं कधीच काहीच मागितलं नाही, फक्त त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांना सन्मार्गावर लावा, त्यांना चांगली बुद्धी द्या, एवढंच स्वामींना मी म्हणत होते. आणि हा काही प्रकार पुढे घडला, खूप रडू यायला लागलं. श्रीपाद प्रभूंना आठवत होती, तुमचं पारायण सुरू केलेलं आहे, पारायण तर पूर्ण करायचं आहे, हे असं माझ्या आयुष्यात होऊ देऊ नका असं महाराजांना म्हणत होते. त्यांना सुखरूप याच्यातून बाहेर काढा, मी तुमच्यापुढे पदर पसरते, हात पसरते असं महाराजांना मी खूप विनवणी करत होते.
दुसऱ्या दिवशी त्यांना ऑपरेशनसाठी घेण्यात आलं. माझी जी बहीण होती ती तिथे हॉस्पिटलला आली. ती म्हणे मी थांबते, तू वाचन करू नये. मग मी घरी गेले, रडत रडतच पुन्हा एकदा वाचन केलं. पुन्हा दत्तप्रभूंना मी आळवणी केली की त्यांना सुखरूप याच्यातून बाहेर काढा, ऑपरेशन एकदम व्यवस्थित होऊ द्या असं म्हटले. आणि त्यानंतर मी दुपारी डब्बा वगैरे घेऊन गेली. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं आहे, ते एकदम व्यवस्थित आहे आणि शुद्धीवर देखील आलेले आहे. हे ऐकल्यानंतर मला खूप छान वाटलं. मग मी जेव्हा मिस्टरांना भेटायला गेले, आम्ही बघितलं, बोललो. डॉक्टरांनी जास्त बोलायला सांगितलेलं नव्हतं, तर मिस्टर आपोआप माझ्याकडे बघून त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. हे का बरं रडत आहे मला काहीच कळत नव्हतं की हा एक माणूस आहे आणि हा कसा रडू शकतो असं मला वाटायचं. मी त्यांना तरी तिथे सांगत होती की तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, व्यवस्थित बरे व्हा, आपल्याला घरी जायचं आहे असं मी त्यांना म्हणत होती. दुसऱ्या दिवशी एक ते थोडेसे बरे झाले. त्यावेळेस ते मला सांगू लागले, अगं मी जेव्हा घरातून बाहेर पडलो त्यानंतर बाहेर जाताना मी रस्त्याने चाललेलो होतो. माझ्या मनामध्ये खूप सारा असं विचार येत होते की मी काय केलं की हा मी कुकर बाहेर फेकला, हे केलं, असं वेगळेच माझ्या मनामध्ये विचार येत होते. तेवढ्यामधून मागून ट्रक आली आणि त्यांनी मला जोरात धक्का दिला. ज्यावेळेस माझं डोकं खाली आदळलं त्यावेळेस एक माझ्या कानावरती शब्द पडला की जो माझ्या भक्ताला त्रास देतो त्याला मी कधीही सोडत नाही, असा शब्द माझ्या कानावरती पडला. त्यानंतर काय झालं, मी इथे कसं आलो, मला काही एक माहीत नाही. पण एक आहे, हा शब्द जेव्हा मी आत्ता देखील माझ्या कानामध्ये घुमतो ते दुसरं तिसरं कोणी नसून तुझे स्वामी होते. स्वामींनी मला खूप मोठी ही शिक्षा दिलेली आहे. आता मला सुधारायचं आहे, मला याच्यातून बाहेर यायचं आहे, मला आता हे कधीच करणार नाही. मी तुला आत्तापर्यंत खूप त्रास दिला, पण यानंतर कधीच त्रास देणार नाही. मिस्टरांचे हे बोल ऐकून माझ्या डोळ्यातून खूप पाणी येत होतं. तेही रडत होते, मीही रडत होते. त्यानंतर 8-10 दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज झाला आणि घरी आलो. जे काही पैसे साचवलेले होते तेवढे मेडिकलमध्ये सर्व काही गेले. ऑपरेशनचा खर्च नाही आला, पण जे काही गोळ्या औषधं होतं त्यासाठी खर्च आला, तेवढे पैसे गेले. गेले तर जाऊ द्या, पण मिस्टर व्यवस्थित झाले हे खूप मोठी गोष्ट आमच्यासाठी होती. मिस्टर घरी आले, त्यानंतर ते आता एकदम व्यवस्थित राहू लागले आणि विशेष म्हणजे मला स्वामींच्या मठात घेऊन जातात, दर्शनाला येतात, आरतीला येतात आणि व्यवस्थित काम करतात, घरी पैसे आणतात. यासाठी खूप सारा कालावधी गेला, खूप साऱ्या परीक्षाही झाल्या, पण त्या परीक्षेमध्ये स्वामींनी मला तारून दिलं. प्रत्येक क्षणोक्षणी मला हिंमत दिली आणि त्या प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये उभा राहिले. खरंच दत्तप्रभूंमध्ये खूप ताकद आहे. दत्तप्रभूंची जो कोणी उपासना करतो त्याची मनोकामना पूर्ण होतेच, भले वेळ लागतो पण होते म्हणजे होते.
7 ते 5 7 वर्षाचा काल गेला, पण या 7 वर्षामध्ये महाराजांनी आता मला खूप सुख, खूप समाधान दिलं आहे. जे मागितलं नव्हतं त्यापेक्षा जास्त दिलं असं म्हणायला देखील हरकत नाही. आज आम्ही सर्वजण खूप सुखी आनंदात आहोत, ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे. माझे आईवडील देखील व्यवस्थित आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यात आलेला हा स्वामींचा खूप मोठा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.